किंवा याची बदनामी झाल्यामुळे बँकेची आम्ही आता ठेवीदारांना तोंड दाखवू शकत नाहीये. तिथे जामीनदार दाखवून ही दाखवलेली आहे. राजमुद्राचं उदाहरण आहे. 8 कोटींचं कर्ज मंजूर केलं, 1.45 त्यांच्या खात्यावर आले. माझ्या समोर आहेत त्या व्यक्ती आणि त्यांच्याकडे सगळे कागदपत्रे म्हणजे माझ्याकडे त्यांनी दिले. आणि बाकीचे पैसे गेले कुठे? तर बाकीचे पैसे 66 लाख रुपये, 97 लाख रुपये शेखर चरेगावकरांच्या अकाउंटला गेले. 8 कोटी कर्जापैकी 97,50,000 एवढे पैसे शेखर चरेगावकर यांच्या अकाउंटला गेले. 66 लाख रुपये श्रीपाद महादेव कुलकर्णी, 13 लाख रोहित लबडे, 66 लाख सूर्यकांत काळे, 66 लाख सुनील घोडके, 1.5 लाख स्वयंसिद्धा. स्वयंसिद्धा ही त्यांच्याशी संबंधित महिला पतसंस्था आहे. 1.5 कोटी, 1 लाख नाही, 1 करोड, 1 करोड 5 लाख स्वयंसिद्धा बँकेला गेले. 22 लाख रुपये सतीश गुप्तांना गेले. RTGS तुम्ही या रकमा वर ज्या यांची राजमुद्रा ॲग्रो डेव्हलपर्स नावानी त्यांची कंपनी आहे, त्यांच्या नियमानुसार दोघांच्या सह्या पाहिजेत. RTGS सुद्धा करताना कोणाची तरीच वेगळ्याची सही करून, एकच सही करून ते RTGS करून टाकलं. हे वेगवेगळ्या ठिकाणी गेले, एसपींकडे गेले, आणखीन कुठे गेले. गुन्हा दाखल पहिल्यांदा झाला नाही, मग गुन्हा दाखल झाला. MPID गुन्हा दाखल झालेला आहे, जामीन फेटाळलेला आहे MPIDच्या सेक्शन 3 नुसार. त्याचबरोबर 471 4 सिमिलर उदाहरण देते. शिवशंकर पतसंस्था, या पतसंस्थेमध्ये MPID लागल्यानंतर सगळ्या संचालक मंडळाला आत टाकलेलं आहे. मग जो नियम शिवशंकर पतसंस्थेला आहे तो नियम यशवंत बँकेला का नाही? राजमुद्राच्या तिघांची, जे प्रदीप चोरगे, अमोल वीर आणि राहुल वीर इथे आलेले आहेत, त्या तिघांची 13 हेक्टर 34 आर एवढी जागा ही त्याच्यात जामीन दाखवली आहे. आता याच्यावर 101 ची कारवाई लावतील, ही जागा पुन्हा फिरवून आपल्याच व्यक्तीला विकत घेतील. अशा प्रकारे या माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि अशी मी खूप उदाहरणं देऊ शकते.
काही आलं साधारण तुम्ही सांगितलं ते सगळं लक्षात आलं त्या ठिकाणी.
तर असे किती ठेवीदार आहेत की त्यांची फसवणूक झाली आहे? किती संख्या आहे सांगता येईल?
ठेवीदारांची संख्या 5,000.
सर्वसाधारण ठेवीदारांची जी संख्या आहे, फक्त कराडमध्ये आता 120 ठेवीदार आहेत.
आवाज जरा मोठा मोठा.
फक्त कराड आणि परिसरामध्ये 120 ठेवीदार आहेत.
कराड आणि परिसरात
परिसरामध्ये कराड तालुक्यामध्ये 120 ठेवीदार आहेत.
120 ठेवीदार आहेत. पुण्यात आहेत काही येते?
हा, त्यांचे आहेत त्यांचे
हो आहेत.
पुण्यातली संख्या किती असेल साधारण?
नाही, पुण्यात, सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर अनेक ठिकाणी.
टोटल
एकूण आकडा नाही सांगता येणार, बरेच नाही.
टोटल 100 कोटीची ठेवी सर्वसामान्य लोकांची आहेत आणि 50 कोटीची ठेवी आहेत ती पतसंस्था आणि छोट्या मोठ्या बँकांची आहेत. असे जवळपास 150 कोटी, 140 ते 150 कोटी रुपये हे लोकांचे देणे बाकी आहे त्याच्यामध्ये.
त्याचे बाकी बँकेची हे किती आहे? म्हणजे त्यांचं टर्नओव्हर किती आहे? उलाढाल किती आहे व्यावसायिक आणि कर्ज किती वाटलंय? तुम्ही मगाशी म्हणला
मी ते मगाशी
आता त्यांनी जे कर्ज वाटले 180 कोटीचे कर्ज वाटले त्यांनी, त्यापैकी
180 कोटीची कर्ज आहे.
ठेवी किती आहे?
127 कोटीचे कर्ज स्वतः शेखर चरेगावकर आणि त्यांच्या कुटुंबियाचे कर्ज आहे.
अहो ते नाही, उलाढाल किती आहे तिथे?
ऑडिट रिपोर्ट दाखवा, Audit report.
बँकेची उलाढाल 400 कोटीची आहे आणि कर्ज वाटले हा
ठेवी किती आणि कर्ज किती?
त्यांची उलाढाल 230 कोटीची आहे.
हा
हा, 230 कोटी.
230 कोटीच्या ठेवी आहे.
मगाशी तो ऑडिट रिपोर्ट होता तो दाखवा, ज्याचा नंबर किती होता ते
आणि हे ऐका, हॅलो, हे दादा जरा थोडं बाजूला होतं.
230 कोटीच्या ठेवी आहे त्यांच्या.
दुसरं बरं का, सहकार खात्याने याच्यावर काहीच कारवाई नाही केली?
हा सर, सहकार खात्याने काहीही कारवाई केली नाही. सहकार
काही केली नाही असं नाही.
गेल्या 3 वर्षाचे ऑडिट रिपोर्ट आम्ही सहकार खात्यामध्ये पुटअप केले, त्यांच्याकडेही आहेत, परंतु
ऑडिटमध्ये आलं म्हणता ना?
ऑडिट रिपोर्टची कॉपी आहे तुमच्याकडे?
आहे कॉपी आमच्या.
त्यात काय म्हटलंय?
गंभीर प्रश्न उठले सहकार खात्याने त्याच्यामध्ये ऑडिट रिपोर्टमध्ये. बरं का, मी तुम्हाला वाचून दाखवतो. रुपये नुसत्या एका प्रॉपर्टीला कर्ज दिलेलं आहे. तर ही प्रॉपर्टी कुठली आहे? मौजे बुरुंडी, तालुका खेड येथील प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी राही विठ्ठल कुलकर्णी यांच्या नावानं आहे. त्या राही विठ्ठल कुलकर्णी ह्या शेखर चरेगावकरांच्या वहिनी आहेत, म्हणजे विठ्ठल गोविंद कुलकर्णी यांच्या ते पत्नी आहेत. विठ्ठल गोविंद कुलकर्णी हे तथाकथित सीए आहेत, ते पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतात. तर त्यांनी
नाही, ओके, आलं लक्षात.
ठीक आहे,
3 ऑडिट रिपोर्ट गेले, तिन्ही ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्या काही कारवाई.
हा गैरकारभार आहे त्याच्यामध्ये.
बरं, मग बँकेने याच्यावर काही काहीच नाही केलं, सहकार खात्याने काहीच कारवाई केली?
बँकेने सहकार खात्याने याच्यामध्ये कुठलीही कारवाई केलेली नाही त्याच्यामध्ये.
सहकार खातं, पोलीस खातं, कोणतंही खातं याच्यामध्ये आजपर्यंत कारवाई न करता का गप्प बसलं हे समजत नाही.
याच्यावर ही कारवाई होऊ नये म्हणून कोणाचा दबाव आहे का?
मी गेली कित्येक वर्ष, मी जवळजवळ 3 वर्ष या मधल्या काही लोकांच्या संपर्कात आहे. मला काल परवा पण असं कळलं की जे लोक माझ्या संपर्कात आहेत त्यांना धमकावण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या माध्यमातून मला पुन्हा धमकावण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी अशा प्रकारे वाक्यरचना केली की ताईंनी आता ह्याच्यामध्ये पडायला नाही पाहिजे, ह्याची आम्ही व्यवस्था करू. मागच्या वेळेला त्यांचं तिकीट आम्ही कापलं होतं, याही वेळेला त्यांना लक्षात येईल. हे मी ऑन रेकॉर्ड बोलतेय.
नाही, ऐका ना, सहकार आता सरकार तुमचं आहे, तुम्ही खासदार आहात, सगळ्यात सहकार आयुक्त किंवा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, काय त्यांचं नाव आहे, बाबासाहेब पाटील यांच्याकडे जाऊन तुम्ही भेटले का?
म्हणूनच
त्यांना काही तक्रार केली का की एवढं जर गंभीर आहे, सहकार आयुक्तांना जाऊन भेटून तुम्ही मागणी केली का नाही? काही बँक आता चालू आहे का, बँकेवर प्रशासक आहे का, काय परिस्थिती काय बँकेची?
सध्या बँकेवरती प्रशासक नाहीये.
अध्यक्ष महोदय,
आम्ही याच्यापूर्वी आताचे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्यापूर्वीचे जे सहकार मंत्री होते त्यांच्याकडे आमची त्यांची डिस्क्वालिफिकेशनची केस सुद्धा चालू होती. मग त्याच्यामध्ये फिर्यादी जे होते ते SD Kulkarni आहेत, ते आहेत तिथे उपस्थित आज रोजी. त्याच्यामध्ये पूर्वीचं जे गव्हर्नमेंट होतं, ज्यावेळेला याच्यापूर्वी जे गव्हर्नमेंट होतं महाविकास आघाडीचं, त्या काळापासून हा आम्ही लढा देतोय. आणि मी सुद्धा वेळोवेळी इथं सहकार भवनमध्ये बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे. त्या सगळ्या तक्रारी आम्ही त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. ऑडिट रिपोर्टपासून सगळे पुरावे आम्ही त्यांच्याकडे सादर केलेत. आता एखादा कर्जदार असतो किंवा जामीनदार असतो, तो जामीनदार जास्तीत जास्त दोन प्रकरणामध्ये असतो, पण याच्यामध्ये राही विठ्ठल कुलकर्णी या 59 ठिकाणी कर्जदार आणि जामीनदार दाखवलेले आहेत. म्हणजे त्यांच्या वहिनी आहेत. स्वामी तीर्थ प्रमोटर्स अँड डेव्हलपर्स हे 21 ठिकाणी आहेत. ऑडिट रिपोर्टमध्ये आहे, ऑडिटरचा शेअर आहे त्याच्यामध्ये, त्याची कॉपी मी तुम्हाला सर्क्युलेट करतो. त्याचबरोबर देवराज गुळ उत्पादक कंपनी जी करमाळ्याला आहे त्याच्यामध्ये 17 ठिकाणी जामीनदार दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे एकच माणूस फिरून फिरून जामीनदार कर्जदार असं दाखवतोय. यांनी स्वतःची मिळकत वाढवण्यासाठी या सगळ्या पैशाचा दुरुपयोग केलेला आहे.
आता हे सगळं स्पष्ट झालं.
नाही, एक विषय आहे की शेखर चरेगावकर,
आमचं म्हणणं पुढचं सांगा, आमचं म्हणणं पुढचं आहे. तुम्ही सहकार खात्याकडे परत गेले होते का आता अशा?
आता आम्ही गेलो
हा गेलो होतो. आता.
त्यांनी काय कारवाई केली?
होतो आणि आम्ही परत जाणार आहोत. या ज्या ज्या वेळेला आम्ही गेलो त्या त्या वेळेला आम्ही एसपींकडे गेलो, आम्ही याच्या आधीच्या याच्यामध्ये सुद्धा सहकार मंत्र्यांना भेटलो, आम्ही आणखी वेगवेगळ्या लोकांना भेटलेलो आहे. केंद्रात आत्ता आम्ही रिसेंटली गेलोय. आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांना भेटलो ते ते अधिकारी आम्हाला सांगतात आम्हाला ह्यांचे फोन आले, त्यांचे फोन आले. मी ऑन रेकॉर्ड आत्ता कोणाचंही नाव घेणार नाही, परंतु अधिकाऱ्यांवर दबाव टाकून नागरिकांचं नुकसान करतायत आणि त्याच्यामुळे आज आम्ही वरपर्यंत जाण्याची वेळ आम्हाला आली. आम्ही देवेंद्रजींकडे सुद्धा जाणार आहोत. मागच्या वेळेला आम्ही देवेंद्रजींकडे गेलो होतो, आम्ही पुन्हा एकदा देवेंद्रजींकडे जाणार आहोत. माननीय अमितभाई शहा यांनी आम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे की ही चौकशी जी आहे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सीबीआय मार्फत करूया आणि आरबीआयचा प्रशासक नेमण्यासाठी सुद्धा ते सकारात्मक आहेत.
इथं तुमच्या आपल्या पुण्यातले एक मिनिट, पुण्यामधले सहकार राज्यमंत्री केंद्रातले ते इथं जवळ आहेत, सगळं आहे, पण ते तरी कारवाई होत नाही, हे दुर्दैवी नाही.
नाही ताई, याच्यात एक महत्वाचा मुद्दा आहे की शेखर चरेगावकर हे राजकीयदृष्ट्या कोणाच्या जवळचे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि कुणामुळे त्यांना सहकार खात्यातून पदं मिळाली हे पण माहिती आहे. असं असताना चंद्रकांत पाटील हे शेखर चरेगावकर यांच्या अत्यंत, म्हणजे शेखर चरेगावकर हे चंद्रकांत दादांच्या अत्यंत घनिष्ठ जवळचे आहेत.
दोन प्रश्न आहेत, एक मिनिट ऐकेका.
त्यातल्या त्यात ही काही मल्टी स्टेट बँक नाहीये, ही स्टेट रजिस्टर्ड बँक आहे. त्यामुळे इथे सहकार मंत्री, राज्याचे सहकार मंत्री यांच्याकडे तुम्ही सोडून किंवा इथे सहकारातले केंद्रातले राज्यमंत्री सोडून तुम्ही अमित शहाकडे जाताय, पण इथं सगळं काही असताना ज्यांचे पॉलिटिकल रिलेशन इथं आहेत.
नाही, त्यांच्याकडे सुद्धा गेलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन.
झाले, ते सुद्धा दखल घेतील याची आम्हाला खात्री आहे.
धमकीचे मेसेज कोणी दिले होते?
त्यांचा बंधू,
काय नाव त्यांचं?
शार्दूल सुरेश चरेगावकर.
शार्दूल.
आहे आहे त्यांची नाव आहे नंतर
याच्यात संबंध आहे त्यांचा, घोटाळा भाजपशी नाही, धमकी धमकी.
शार्दूल सुरेश तरेगावकर.
त्याच्यावर कंप्लेंट दिली का?
ताई, ते स्वतः सहकार परिषदेच्या अध्यक्ष राहिले.
पोलीस कंप्लेंट देणार आहे मॅडम?
शेखर चरेगावकर मागच्या सरकारमध्ये सहकार परिषद.
पोलीस कंप्लेंट देणार आहे का?
30 करण्यासाठी आणि आता तरेगावकर चेअरमन आहे तर दुसरी बॉडी आहे,
आता महेश जाधव म्हणून चेअरमन आहेत, आहे ना, चरेगावकर नाहीयेत,
ती बॉडी नाहीये पहिली, तरेगावकरांची बॉडी आहे,
डायरेक्टर मंडळ नाही, ते 78ची कारवाई याच्यावर अपेक्षित आहे.
चेअरमन ते नाही.
78 अंतर्गत कारवाई झाली तर सहकार संचालक मंडळ बरखास्त होऊ शकते, ही साधी कृती आहे 78C. तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का? कारण हा दोन प्रकारचा लढा आहे. एक तर तुम्ही म्हणताय पोलीस केस आणि फसवणूक हा एक प्रकारचा आहे, आणि सहकार रजिस्टर म्हणजे सहकार आयुक्ताच्या कक्षेतला एक लढा आहे. तर सहकार आयुक्तांच्या कक्षेतला लढा आहे, त्याच्यासाठी तुम्ही रितसर चौकशी आणि रितसर कंप्लेंट तुम्ही आयुक्तांकडे करणार आहात.
तोही चालू आहे, तोही चालू आहे, केलेली आहे, दिलेली आहे.
बरं नाही, आता ह्याच्या पुढची तुमची दिशा काय राहणार आहे? म्हणजे सहकार आयुक्ताच्या कार्यालयात जाऊन उपोषणाला बसणार आहात का?
या
तिथे काही आंदोलन करणार का?
आता आम्हीच किती सारखं सारखं उपोषण करायचं?
ते करणार वेगळं करायचं, आपलं विचारून घेतलं ना पुढचं काय.
ठेवीदार मला म्हणत होते आपण उपोषण करूया, म्हणलं आपण नको उपोषण करायला, आता दुसऱ्यांना थोडा उपास घडू दे.
घेराव वगैरे घाला ना तुम्ही, सगळे लोक घेराव घातला, निर्णय होईल.
नाही जर नाही मॅडम, सिरियसली जर
सहकार आयुक्त भूमिका
पण यापुढे
एवढे ऑडिट हे मंत्री संत्री सगळे सगळे सोडून द्या, सहकार आयुक्ताचं काम आहे कायद्यानुसार जर तीन ऑडिट रिपोर्ट हे आले तर 88ची आणि याची कारवाई व्हायला पाहिजे ना.
विषय नाही
ती होत नसेल तर म्हणजे जर उद्या कोणी फोन केला आणि सहकार आयुक्त कारवाई करत नसेल तर त्याला काय अर्थ आहे? त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, त्यामुळे मी तुम्हाला प्रश्न विचारला की सहकार आयुक्तांच्या तिथं जाणार आहात का नाही, तिथं घेराव घालणार आहात का, काय उपोषण करणार, दगडफेक करणार, काय काय रॅली काढणार, काय म्हणजे जे काय असेल तुमची आंदोलनाची पुढची दिशा
चिल्लर उघडणार काहीतरी केलं.
स्वतःची भूमिका घेतली पाहिजे ना.
ओके, उद्या त्यांनी.
ठेवीदारांचा आणि कर्जदारांचा आक्रोश खूप प्रचंड आहे. हा विषय गांभीर्याने घ्यावं असं माझं प्रशासनाला म्हणणं आहे, आग्रहाचं, शासनालाही माझी विनंती आहे. आणि जे काही गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात मालमत्ता लोकांना लुबाडून लोकांच्या गळ्याचा घोट घेऊन घेतलेला आहे. आपला राजेंद्र कुठला सूर्यवंशी, 29 वर्षाची बायको, कॅन्सरग्रस्त बायको आहे, तिच्या उपचारांसाठी त्यांना पैसे मिळत नाहीयेत.
म्हणजे ह्याची पाप 100 पापांचा घडा भरलेला आहे आणि आता त्याच्यातून त्यांना मार्ग काढण्यासाठी म्हणून मला जेवढी काही मदत करता येईल, माझं त्यांचं वैयक्तिक दुश्मनी नाही, परंतु जो जो कोणी नागरिकांना त्रास होईल असं वर्तन करतो आणि तेही भारतीय जनता पार्टीच्या पदाच्या आडून कुठल्याही बाबतीत सहन केलं जाणार नाही. आमचे वरिष्ठ सक्षम आहेत त्याच्यावर कारवाई करायला आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतील याची मला खात्री आहे.
ताई, तुम्ही मगाशी बोलताना म्हणाले की मला तिकीट कापल्याची धमकी दिली आणि पुढे पण काय बोलते राहून गेलं, काय बोलले ते नेमकं?
धन्यवाद. ते तेवढंच बोलले जेवढं मी सांगितलं आणि इथून पुढेही आम्ही अशाच प्रकारे त्यांना गप्प बसवू.
म्हणजे तुम्हाला का?
येस, अशी त्यांना कल्पनेच्या भराऱ्या. Thank you.